नमस्कार. आजचा प्रश्न खूप छान आहे. लोकांनी असं विचारलं की ब्रह्ममुहूर्त साधना. आता खरं सांगायचं तर शहरातले लोक ब्रह्ममुहूर्त साधना किती करणार आहेत किंवा किती करतायत याबद्दल जरा थोडी शंका आहे. पण ब्रह्ममुहूर्त म्हणला की तीन वाजता, म्हणजे तुम्हाला दोनला उठायला पाहिजे. साधना करायची तर दोनला उठायला पाहिजे. सगळं आवरून मग तुम्हाला साधनेला तीन वाजता बसायला पाहिजे. मग तीन ते सकाळी सहापर्यंत साधारण ही साधना, म्हणजे तीन तास तुम्हाला साधना करायला लागेल. साधना करण्याचे अनेक प्रकार आहेत. कोणी मंत्रजप करेल, कोणी साधना करेल डोळे मिटून, कोणी हवन करेल. म्हणजे आपल्याला जे सोयीस्कर आहे अशा पद्धतीत पहाटे साधना करणारी बरेच लोक आहेत. काही घरामध्ये बसून जपजाप्या करतात, काही ध्यानधारणा करतात. पण माझ्या गुरूंनी मला शिकवलेली ब्रह्ममुहूर्त साधना ही फार वेगळी आहे. म्हणजे मला गुरु सांगायचे की आंघोळ करायला पाहिजे असं काही नियम नाही हो. मनाने तुम्ही स्वच्छ असलात की सगळं चांगलं असतं. नाही पण जाऊन आलो काही तर काय करावं, नाही पाय धुवावेत, इथपर्यंत सगळं ठीक. पण आंघोळीचं नाही जमलं समजा एखाद्याला आणि तरी साधना करावीशी वाटते ब्रह्ममुहूर्तावरती, हरकत हरकत काहीच नाही हो. म्हणजे काय काय लोक तर भस्मस्नान करतात. म्हणजे उठल्यानंतर ते ब्रह्ममुहूर्ताला उठल्यानंतर साधारण दोन अडीच वाजता धुनीतलं भस्म जे असतं ते अंगाला भस्मलेपन करतात आणि साधनेला बसतात. पण आपण अशा गोष्टी नाही करू शकत. तो एक ती परंपरा वेगळी आहे, त्या गोष्टी वेगळ्याच आहेत सगळ्या. सामान्य माणसांच्या आवाक्या बाहेरच्या त्या सगळ्या गोष्टी, भस्मलेपन, भस्म आंघोळ, भस्मस्नान म्हणतात त्याला. तर मला असं वाटतं की आपण सगळेजण संसारिक आहोत आणि ह्या सगळ्यामध्ये सगळं संसार नीटनेटका करून सगळ्यांना सांभाळून उरलेल्या वेळामध्ये जर आपल्याला काही करायचं असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून जर साधना करायची असेल तर तुम्हाला रात्री आधी पहिल्यांदा लवकर झोपावं पाहिजे. नाही तर होईल काय, तुम्ही बारा वाजेपर्यंत गप्पा मारत घरात बसाल किंवा टी व्ही बघत बसाल आणि दोनला उठायचं म्हटल्यानंतर साधना करता करता तिथंच झोपून जाल. म्हणजे साधना व्हायचीच नाही ब्रह्ममुहूर्तावरती. जप करता करता सुद्धा अनेक मंडळी मी झोपलेली बघितली आहेत. म्हणजे जप हातात माळ असते आणि एकदम असे डुलकी घेतात. तर मला असं म्हणायचं की दमू नका, आदल्या दिवशी लवकर झोपा. तुम्हाला किती दिवस अनुष्ठान करायचं आहे, चार दिवस, तीन दिवस, जे काय तुम्हाला करायचं ठरलं असेल त्याप्रमाणे आदल्या दिवशी दमू नका. आदल्या दिवशी छानपैकी संध्याकाळी सात साडेसातला जेवण करा, साडेआठ नऊपर्यंत झोपा. म्हणजे तुम्ही त्या दरम्यामध्ये व्यवस्थित उठाल, साधना व्यवस्थित होईल, तुम्हाला झोप लागणार नाही ब्रह्ममुहूर्तावरती, किंवा त्याच्या पुढे सहा वाजेपर्यंत झोप लागणार नाही. सहा साडेसहा सातपर्यंत साधना केली तरी चालेल. नंतर समजा असं वाटलं तुम्हाला की मी दमलोय, झोपला तरी काही हरकत नाही, नंतर एक तास झोप काढली तर चांगलं आहे. लोक म्हणतात साधना केलं की झोपायचं नसतं, असं काही नाही हो, असं काही नाही. म्हणजे मी आमच्या गुरूंकडे होतो राहायला, त्यावेळेला सगळेजण आम्ही उठायचो ब्रह्ममुहूर्तावरती. साडेपाच सहापर्यंत आम्ही साधारण साधना करायचो, साडेसहा फार फार तर साडेसहापर्यंत. त्यानंतर मग काही नाही, ज्यांना वाटतं ते आंघोळ करायचे, फ्रेश व्हायचे, ज्यांना नाही वाटायचं ते झोपायचे. नऊ साडेनऊला उठायचे परत, माणूस फ्रेश होतो. या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा साधना करण्यासाठी तंदुरुस्त लागता, मानसिक, शारीरिक आणि वैचारिकसुद्धा. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर साधना तुम्ही करायची असेल तर आंघोळ ही कंपल्शन नाही. वाटलं ज्याला करू शकता, पण ज्याला वाटलं की नाही मला शक्य होणार आहे, नका करू. हातपाय धुवा, छानपैकी बसा. मला म्हणायचं असं ह्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये करणं फार महत्त्वाचं आहे हो. मी नेहमी हेच म्हणतो की तुम्ही काय करता ह्याला जास्त महत्त्व आहे. त्यासाठी मग आसन कुठलं घेऊ, माळ कुठली पाहिजे, मग पूजा मी घरातल्या देवांची करायलाच पाहिजे का? तुमचे घरातले देव दोन चार दिवस नाही त्यांनी आंघोळ केली तर काही फरक पडत नाही आहे. तुम्ही तुमचं बघा, तुम्ही तुमची आपली साधना करा आणि छानपैकी राहा.
प्रश्न आपल्याला खूप असतात काही करायच्या अगोदर. आपल्याला प्रश्न नको आहेत, आपल्याला मिळवायचं आहे. म्हणजे ब्रह्ममुहूर्तात साधना करून काय मिळतं? भरपूर काय मिळतं, पण ते तुम्ही केलं तर तशा पद्धतीने. तर मंडळी मी सांगितलं त्याप्रमाणे करा. आसन साधं चालेल, माळसुद्धा रुद्राक्षाची स्फटिकाची चालेल, नसली तर हातावर मंत्रजप करणार असेल तर हातावर मोजा, नाहीतर मनातल्या मनात साधना करा, नाही तर मोजूच नका, म्हणत राहा भरपूर दोन अडीच तास, तुम्हाला भरपूर त्याच्यामध्ये फायदा होईल. आपण अडकत गेलो ना की फार मोठा गोंधळ होतो. मग मी माझी दिशा कुठली, मग माझी जागा कुठली पाहिजे, मग ती शुद्ध करून पाहिजे, सगळ्या गोष्टीमध्ये आपण अडकून जातो. आणि मग मूळ मुद्दा जो असतो आपला तो राहतो बाजूला आणि इतर गोष्टीत आपण अडकून जातो आणि होत तर काही नाही, मग चिडचिड होते. कशाला पाहिजे आपल्याला? म्हणजे मी म्हणेन ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही गादीवर झोपलेला असाल, उठून बसलात आणि लगेच साधना करायला लागले तरी काही हरकत नाही आहे. समजा आता वरती गुफेमध्ये आम्ही गेलो, तिथं पाणी नाही हो, काय करणार? उठा, त्या दरम्यान मस्त साधना करत बसा, अडचण काही नाही. तर सांगायचा मुद्दा असा की तुम्हाला जी दैवत आवडत आहे, ज्या दैवताचं तुम्हाला करायचं आहे, मग कोणी तुम्हाला आवडत असेल त्याचा मंत्र जप तुम्हाला करायचा असेल तर तो करा. हसत खेळत साधना व्हावी असं माझं म्हणणं आहे आणि अशीच छान असते. नाही तर ते टेन्शन की मग त्याने फार असतं असं. मी बऱ्याचदा असं लोकांचं बघितलं आहे, म्हणजे तुमच्यामधनं फिरत असतात ही लोकं, बोलत नाहीत. आपण विचार का बोलत नाही? साधना चालू आहे. मग आमच्यात तर कशाला फिरतो, निवांत बस की कुठेतरी, त्यात हातवारे करून काहीतरी सांगत असतो, चार लोकांना कळेल असं गोष्टी चालू असतात त्याच्या, आणि त्याच्यामध्ये तो सुचवत असतो की मी साधना करतोय, मला मौन व्रत आहे. कशाला पाहिजे आपल्याला हे सगळं? दिखावा नाही, कोणासमोर काही करायचं नाही. आपण केलेलं ह्या कानाचं त्या कानाला पण कळलं नाही पाहिजे साधना करताना. इतकं छान पाहिजे आपण, मग सगळं मिळणार आहे तुम्हाला. चार चौघात बसून, चार चौघांना घेऊन ते दंगामस्ती करत, मग तुझे तुझं आसन कुठलं, माझं आसन कुठलं, तुझी माळ कुठली, माझी माळ कुठली, मग तुला हीच का सांगितली, मला हीच का सांगितली, मग हेच कपडे का घातले, तेच कपडे का घातले, कशाला पाहिजे सगळं हे? काही गरज नाही हो. छानपैकी मस्त ब्रह्ममुहूर्तावर उठलात ना, वाटलं तर तोंड धुवा, नाही धुतलं तरी चालणार आहे. प्राणी कुठे तोंड धुतात?
आपणही तसंच छानपैकी करा. करणं महत्त्वाचं, मी नेहमी म्हणतो करणं महत्त्वाचं आहे. मग बघा तुम्हाला रिझल्ट कसे चांगले मिळतील. तर ब्रह्ममुहूर्ताची साधना अशा प्रकारे करा, खूप छान आहे. तब्येतीत साधना कशी करायची, तब्येतीत छान वाटलं पाहिजे आपल्याला पण, ज्याची साधना करतो त्या देवाला पण आणि इतरांना पण. मौनव्रत घेतलं तर चार चौकात फिरू नका, घरात निवांत बाजूला बसा, म्हणजे मुक्याने जास्त ॲक्शन करता लागणार नाही तुम्हाला आणि लोकांना कळणार पण नाही की तुम्ही साधनेसाठी बसलेला आहात. हां, चला तर मंडळी आपण ब्रह्ममुहूर्तावरती आपण साधना करायला बसूयात. नमस्कार.
मंडळी, साधना करताना त्याचं कोणतंही अवडंबर न करता ती साधना सहज आणि सोप्या पद्धतीने कशी करावी याविषयी काकांनी आपल्याला नेहमीच मार्गदर्शन केलं आहे. किंबहुना याचा ते नेहमीच पुरस्कार करतात. तसंच साधना करणं म्हणजे केवळ जपजाप्य करणं किंवा नामस्मरण करणं इतकंच नव्हे, तर आपण जे व्यवहारी आयुष्य जगत असतो तीही एक साधनाच आहे, हेही आपल्याला काकांनी सांगितलेलं होतं. याविषयीचा एपिसोड नक्की बघा. मी नेहमी सांगते तसं एपिसोडची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो एपिसोड जरूर बघायला मिळेल. तेव्हा मंडळी, भेटूया पुढल्या भागात पूज्य जोशी काकांसोबत. स्वामी ओम.